छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर वसलेल्या आणि धारणी मुख्यालयापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या भोकरबर्डी गावातील निवासी एका आदिवासी युवतीच्या पोटातील गर्भाशयांमधून शस्त्रक्रिया करून तब्बल दोन किलो तीनशे ग्रॅम वजनी गोळा यशस्वीरित्या काढण्यात आलाय. धारणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेनंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांचे अभिनंदन सर्व स्तरातून केलं जात आहे. धारणी उपजिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या वतीने मिळालेल्या माहितीनुसार भोकरबर्डी येथील रहिवाशी पुष्पा भिलावेकर, वयवर्ष तेवीस, या युवतीच्या गर्भाशयामध्ये गोळा असल्याचं वैद्यकीय तपासणीमध्ये निष्पन्न झालं होतं. पुष्पाला तिच्या कुटुंबियांनी खासगी रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करून गर्भाशयामध्ये असलेल्या गोळ्याला बाहेर काढण्यासाठी नेलं असता विविध रुग्णालयामध्ये नकार देण्यात आला होता. त्यानंतर पुष्पाला धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. यानंतर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयाराम जावरकर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेअंतर्गत doctor Pradeep Vishwas, doctor Jamkar, doctor Shreya More यांच्या चमूने यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करून पुष्पा भिलावेकर हिच्या गर्भाशयातून तब्बल दोन किलो तीनशे ग्रॅम वजनी गोळा काढलाय. या शस्त्रक्रियेकरिता आरोग्यमित्र राहुल तिवारी, गौतम धोडपकर, आरोग्यमित्र सुशील तिवारी सह भूषण पवार यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना मोलाचं सहकार्य केलं. धारणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शस्त्रक्रियेनंतर पुष्पा भिलावेकर हिची प्रकृती सामान्य असून पुढील उपचार धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुरू आहे. खासगी रुग्णालयामध्ये पुष्पा भिलावेकरला शस्त्रक्रिया करण्याकरिता मनाई केल्यानंतर धारणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्यानंतर सर्व स्तरातून उपजिल्हा रुग्णालय धारणी प्रशासनाचं कौतुक केलं जात आहे. हे विशेष.
पेट में तकलीफ थी तो आज doctor Vishwas, doctor Shreya madam, doctor Patel, doctor Jamkar मिलके उनका ऑपरेशन किया है. ये एम महात्मा ज्योतिबा फुले योजना के अंतर्गत उनका ऑपरेशन हुआ है और ये गोला दो किलो ती- अ, दो दो किलो तीन सौ ग्राम का है.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.